भगवान बाबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत उक्त असे की धुळे तालुक्यातील सायने व देवभाने येथील दोन्ही गावातील मध्यस्थानी असलेले भगवान बाबा देवस्थान असून या देवस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी शेकडोंच्या संख्येने भाविक दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी भगवान बाबांचे दर्शन घेतात, तसेच यात्रा उत्सवात सहभागी होतात. गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 1988 सालापासून सदर यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडत असून सदर यात्रा उत्सव दरवर्षी सालाबादाप्रमाणे गुढीपाडव्याच्या पंचमीला साजरी करण्यात येत असते. तर भगवान बाबा यात्रा उत्सव सायने व देवभाने येथील ग्रामस्थांच्या सहकार्याने सदर यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी करतात. त्यानिमित्ताने सायने येथून जगतराव मिरवणूक देखील काढण्यात येते. तसेच लोकनाट्य तमाशा मंडळाचे आयोजन देखील करण्यात येते. तर या ठिकाणी विविध स्टॉल देखील लावण्यात येत असतात, ज्यात प्रामुख्याने फरसाण, खेळणी, पाळणे, गृहोपयोगी वस्तू असे विविध स्टॉल या ठिकाणी लावण्यात येतात. तर दोन्ही गावातील ग्रामस्थ या ठिकाणी भगवान बाबांचे दर्शन घेऊन यात्रा उत्सवाचा आनंद लुटत असतात. या कार्यक्रमासाठी, यात्रा उत्सवासाठी बटू सांगडे, रवी सांगडे, प्रशांत सांगडे, सुरेश पानसरे, राजू सांगडे, निब्बा नागरे, छोटू कापडे, अनिल सांगडे आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण मित्र मंडळ यांच्या सहकार्याने यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडले.
सायने 1988 पासून ही यात्रा गुढीपाडव्यानंतर पंचमीला भरवली जाते. सायने आणि देवभाने ग्रामस्थ मिळून ही यात्रा भरवतात आणि पंचमीला तमाशाचं आयोजन केलेलं असतं आणि त्या परिसरात जागृत असं देवस्थान. मिरवणूक सायन्याहून ते इथपर्यंत निघते. रात्रभर तमाशाचं जागरण होतं. स्टॉल वगैरे येतात, आपलं मिठाईचे स्टॉल येतात, नंतर खेळण्याचे स्टॉल येतात, नंतर कटलरी वगैरे असे दुकाने येतात. तिथे यात्रा सहकार्य असतं.